आणि भारतावरील दहशतवादी हल्ल्यात आपला सहभाग नाही असं पाकिस्तान ओरडून सांगतंय. पण पाकचं हे ओरडणं किती तथ्यहीन आहे हे आता स्पष्ट झालंय. कारण पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जे 3 दहशतवादी होते त्यांचे स्केचेस जारी करण्यात आले. तिघेही जण पाकिस्तानचे नागरिक आहेत आणि यातली सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे यातला एक जण हा पाकिस्तानी सैन्यामधला अधिकारी आहे. भारतानं याच मुद्द्यांकडे आता जगाचं लक्ष वेधायला सुरुवात केली आहे.
तो मी नव्हेच, तो मी नव्हेच असं कानी कपाळी ओरडून सांगणारा पाकिस्तान सपशेल तोंडावर आपटला. पहलगामच्या हल्ल्यात पाकिस्तानचा हात नाही हा दावा खोडून काढणारा एक फोटो समोर आलाय. मंडळी, हे स्केच आहे पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्याचं आणि हा दहशतवादी दुसरा तिसरा कोणी नसून पाकिस्तानच्या पॅरा कमांडोचा प्रमुख हाशिम मूसा असल्याचं समोर आलंय.
माझ्या माहितीप्रमाणे मुसा हा पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुपचा मेंबर आहे. आपले जसे कमांडो आहे किंवा NSG आहे त्या टाईपचं त्यांचं आर्मीचं स्पेशल सर्व्हिस ग्रुप आहे. याच ग्रुपनी 1987मध्ये 84मध्ये सियाचीनवर हल्ला केलेला होता आणि आमच्याबरोबरही हे लोक 71 वॉरच्यामध्ये होते आमच्या अगेन्स्टमध्ये. असं कळलेलं आहे की मुसा हा अमेरिकेमध्ये जाऊन तिथल्या रेंजरबरोबर ट्रेनिंग करून आलेला आहे आणि कदाचित SAGनी LET करता म्हणजे लश्कर ए तोयबाला हा उसनवार उधार दिला असेल आहे त्यांचे कॅडर ट्रेन करण्याकरता. तर ते जे ट्रेनिंग आहे ते यांच्या कमी पडलं आणि कसं करायचं तिथे किती वेळ घालवायचा, काय करायचं हे त्यांनी या लोकांना सांगितलं असणार.
अली भाई, आदिल हुसेन ठोकर आणि हाशिम मूसा हे तिघेही पाकिस्तानी नागरिक आहेत आणि पाकिस्तानी सैन्याच्या आडून ते लश्कर ए तोयबासाठी काम करत असल्याचं जाणकारांचं मत आहे.
हे जे आतंकवादी होते यांच्यापाशी चीनी बनावटीचे सॅटेलाईट फोन्स होते. आता सॅटेलाईट फोन्स हे सगळ्यांना मिळत नाही, हे अतिशय महाग असतात आणि त्यामुळे हे ISIने त्यांना दिले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जे बाकीचे त्यांनी इथे कॉन्टॅक्ट केलेले होते, हा कॉन्टॅक्ट जनरली त्यांचा नेहमीच असतो. ते एक सिम कार्ड वापरतात, त्याच्यानंतर ते फेकून देतात, नंतर दुसरं सिम कार्ड वापरतात, त्यांचा कोडही वेगळा असतो. त्याच्यामुळे ISIने तर हे स्पॉन्सर केलेलं आहेच, पण हे आर्मी चीफनी सुद्धा स्पॉन्सर केलेलं आहे पाकिस्तानच्या, यामध्ये मला अजिबात शंका नाही आहे.
एकीकडे पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानी सैनिकांचा थेट सहभाग आढळलेला असताना पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी तर पाकिस्तान हा अतिरेक्यांना पोसणारा देश असल्याची कबुली चक्क स्काय न्यूजला दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. ख्वाजा आसिफ यांना या मुलाखतीत काय प्रश्न विचारला आणि त्यांनी कशी कबुली दिली ते बघा. प्रश्न असा होता की पाकिस्तान हा दहशतवाद्यांना पोसतो असा भारताचा आरोप आहे, त्यावर आपलं काय म्हणणं आहे? त्यावर ख्वाजा आसिफ म्हणाले, गेल्या 3 दशकांपासून अमेरिकेच्या मदतीसाठी आम्ही हे काम करत आहोत. रशियासोबत लढण्यासाठी अमेरिकेनं या दहशतवादी संघटनांचा वापर केला होता. फक्त अमेरिकाच नाही तर ब्रिटननंही या अतिरेकी संघटनांचा वापर केलाय.
The things cooled down then, and now again the same thing is.
But you do admit, sir, that Pakistan has had a long history of backing and supporting and training and funding these terrorist organizations.
Well, we have been doing this dirty work for United States for about 3 decades, and West, including Britain.
So that's your argument that even though the
That was a mistake, and we suffered for that. And that is why you are saying this to me. If we had not joined the war against Soviet Union and later on the war after 9/11, this Pakistan's track record, was not unimpeachable track record.
हे वक्तव्य कुणा ऐऱ्यागेऱ्याचं नव्हतं. हे वक्तव्य होतं एका देशाच्या संरक्षण मंत्र्यांचं. हे वक्तव्य होतं अतिरेकी कारवायांपासून हात झटकणाऱ्या पाकिस्तानचं. हे वक्तव्य होतं हल्ल्यानंतर हात वर करून साळसूदपणाचा आव आणणाऱ्या पाकिस्तानचं. आणि त्यामुळे भारताने याच कबुली जबाबाला थेट संयुक्त राष्ट्रसंघात चव्हाट्यावर आणलं. न्यूयॉर्कमध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीत राजदूत योजना पटेल यांनी पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांच्या विधानावरून पाकिस्तानलाच धू धू धुतलं.
The whole world has heard Pakistan's Defense Minister Khwaja Asif admitting and confessing Pakistan's history of supporting, training and funding terrorist organizations in a recent television interview. This open confession surprises no one and exposes Pakistan as a rogue state fueling global terrorism and destabilizing the region. The world can no longer turn a blind eye.
आता हे जर तो करतो आहे तर त्याला आपला जो रिप्लाय आहे किंवा आपण जे त्याला उत्तर दिलेलं आहे ते अतिशय चांगलं उत्तर आहे, कारण सगळे पुरावे आपण युनायटेड नेशन्समध्ये सादर केलेले आहेत. फक्त एक आपली बाजू लंगडी पडते एका ठिकाणी, ती म्हणजे सुरुवातीला जे आपण म्हटलं की याच्यामध्ये TRF सामील आहे. या हल्ल्याची जबाबदारी TRFने घेतली होती आणि TRF हे लोकल आहे, काश्मीरचं संघटना आहे ही काश्मीरमधली. त्यामुळे पाकिस्तान म्हणतो हे लोकल लोकांनी केलं, ते स्वातंत्र्य सैनिक होते, आमचा याच्यात काही हात नाही.
पाकिस्तानने कितीही ऊर बडवून तो मी नव्हेच असा दावा केला तरी पाकिस्तानचा इतिहास आणि त्याचं वर्तमान या दाव्यावर विश्वास ठेवू देत नाही. त्यामुळे पाकिस्तानने पहलगाम हल्ल्याची जबाबदारी नाकारणं सोडून आपल्या घरातल्या दहशतवादाला आळा घालण्याची गरज आहे. अन्यथा ज्या सापांना ते पोसतायत ते त्यांनाच कधी डसतील हे सांगता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.